करता हूं. एडवोकेट स्मिता ताई कांबळे, आप आइए, लीजिए.
छान छान म्हणतो. नाव काय तुझं? गाथा सरनेम?
बोल.
कुठं राहते?
मी हजारी.
अरे वा, माझ्याच घराजवळ राहते. माझ्याच तिथेच आहे बस स्टॉप.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बापरे, कराळे सर आले.
या ठिकाणी प्रामुख्यानं फिनिक्स अकॅडमीचे वर्धाचे बेपोट्टे हो असा ज्यांनी ब्रँड निर्माण केला असे सन्माननीय कराडे सर, निलेश कराडे सर देखील आलेले आहेत.
जय भीम सर, आपण भेटलो होतो.
त्यांना देखील मी या ठिकाणी पाचारण करतो आहे. या ठिकाणी त्यांनी यावं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भारत, जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. विषय बहुत ही गंभीर है. उस गंभीरता को ध्यान में रखकर सभी लोग यहाँ पर उपस्थित है. मैं तहे दिल से उनका यहाँ पर शुक्रिया अदा करना चाहता हूँ. राजेश दादा कहीं है? राजेश लांजेवार जी जहां कहीं भी है तो मेहमानों का स्वागत हम थोड़ी देर से करेंगे. एक संविधान की प्रत हम उनको यहाँ पर भेंट देने जा रहे हैं. संविधान की प्रत अभी हमारे पास नहीं पहुंची, तब तक हम इस बात का यहाँ पर इस कार्यक्रम की हमने शुरुआत कर चुके हैं. एडवोकेट स्मिता ताई कांबळे जी को मैं प्राचारण करता हूं कि वे यहाँ पर S C S T supreme court के एस सी एस टी उपवर्गीकरण के निर्णय के खिलाफ जो यहाँ पर परिषद आयोजित की गई आर्टिकल तीन सौ इकतालीस, मैं उसका प्रास्ताविका करने के लिए आमंत्रित करता हूं एडवोकेट स्मिता ताई कांबळे. जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार.
लाईव्ह केला का? मी पण लाईव्ह केला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. ठीक साडेतीन वाजता आपल्या या कार्यक्रमाची वेळ होती आणि बरोबर साडेतीन वाजताच आपला हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
Guard your privacy and avoid.
सांगायचं म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम आहे अवघ्या दोन दिवसामध्ये, म्हणजे दोन दिवसामध्ये आमचे गेस्ट ठरले आणि हा जो कार्यक्रम तुम्हाला दिसत आहे म्हणजे केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये जे खऱ्या अर्थाने जागरूक बांधव आहे, जसं मेसेज त्यांना कन्वे होत गेला त्या प्रकारे इथे येत गेले आणि दोन दिवसामध्ये आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कारण मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. देशामध्ये सध्या काय परिस्थिती सुरू आहे हे आपण सर्व बुद्धिवादी जाणकार आहात आणि ह्या परिस्थितीवरती काय उपाययोजना आपल्याला करता येईल, जे आव्हान आपल्या समोर आहे, त्याच्यामुळे ही जी परिषद आहे आम्ही अधिक उशीर न करता लवकरला लवकरात लवकर घेणं आवश्यक होतं. आणि अत्यंत तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी आम्ही बोलावलेली आहे. आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्षस्थान आहे ते आदरणीय देवीदास घोडेस्वार सर, संविधानाचे आंबेडकरी विचारवंत आणि संविधानाचे गाढे अभ्यासक, ते आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारतील. मी त्यांना सकाळीच फोन केला आणि म्हटलं, सर अचानकपणे जे आपले थोरात सर आहेत त्यांनी तसं कमिट केलं होतं की मी येणारच, म्हणजे त्यांची तब्येत अत्यंत खराब आहे, थ्रोट इन्फेक्शन त्यांना झालेलं आहे, पण तरी त्यांनी प्रॉमिस केलं की वेळेपर्यंत मला वाटलं तर मी निश्चितच येईल. मी तसाच फोन घोडेस्वार सरांना केला आणि त्यांनी कशाचाही जे किंतु परंतु आहे ते न करता स्मिता मी येणार, अगदी वेळेवर येणार म्हणून देवीदास घोडेस्वार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण विषयांचं गांभीर्य त्यांच्यापेक्षा अभ्यासक आहेत ते, त्यांच्यापेक्षा दुसरं एवढं डीप मध्ये कोणाला माहिती असणार. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे. तीर से तलवार से ना युद्ध की ललकार से, लाएंगे हम क्रांति आज सिर्फ बुद्ध के ही ज्ञान से. विश्वाला शांती, मैत्री आणि करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. ह्या देशातील शोषित पीडित बहुजनांचे उद्धारक, दिग्विजय नेते, ज्ञानाचे अथांग विद्यासागर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आणि अर्थातच ह्या देशामध्ये समानता आणण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, महाप्रजापती, महामाया, जिजाऊ ह्या तमाम महा महानायकांनी जे अथक परिश्रम घेतले त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी अभिवादन करते. मंचावरती उपस्थित आदरणीय आजचे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता निलेश कराळे सर, आदरणीय प्रीतमदादा प्रियदर्शी, माननीय Siddharth Raut sir, Padmakar Ganve sir, advocate Akashdada Mund, माझ्या एका शब्दावरती मी सकाळी फोन केला आणि म्हटलं सर तुम्हालाही यायचं आहे, आणि त्यांचा देखील अत्यंत सखोल असा अभ्यास आहे. ते म्हणजे मी त्यांची विद्यार्थिनीच राहिलेली आहे. समाज कल्याण वसतिगृहामध्ये शिकत असताना ते डिव्हिजनल कमिशनर होते त्यावेळेस. असे आपले संजीव गाडे सर आणि आदरणीय भीमराव फुसे सर आणि माझ्या सहकारी आणि चळवळीमध्ये नेहमीच आम्ही सोबत असलेल्या उच्च न्यायालयाच्या सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आदरणीय स्मिताताई ताकसांडे, भीमराव फुसे काका, माननीय अमृत गजभिये सर, या सर्वांचं आजच्या या थ्री फोर्टी वन परिषदेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि मुख्य म्हणजे अवघ्या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये इथे उपस्थित झालेला तुम्ही सर्व म्हणजे असा वर्ग ज्यांच्या हृदयात खऱ्या अर्थाने तथागत बुद्धांची करुणा, मनात फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची ज्वाला आणि मनगटात संविधानाचे शस्त्र असणारे आपल्या तमाम बंधू आणि भगिनींना मी ॲडव्होकेट स्मिता कांबळेचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाचं मला या ठिकाणी प्रस्तावित करायचं आहे आणि तुम्हाला माहितच आहे की आरक्षण सध्या एक वर्षापासनं आरक्षण आणि एस सी एस टी मध्ये झालेलं उपवर्गीकरण हा मुद्दा तर हा जो मुद्दा आहे उपवर्गीकरणचा, गेल्या वर्षभरापासून खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. सत्ताधारी देखील याच्यावरती मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया देत आहे आणि अनेक वर्षापासून उपवर्गीकरणाची मागणी अनुसूचित जातीमधील एक जात सातत्याने करत आहे. बरं, त्या जातीला येथील प्रस्थापित व्यवस्थेचा, तर ती जात सर्वच प्रस्थापित व्यवस्थेच्या विचाराच्या आहारी गेलेली नाही आहे, पण काही त्यांना सतत भडकविण्यात येते की तुमच्या वाट्याचं जे आरक्षण आहे ते विशिष्ट वर्गाने घेतलेलं आहे, त्याचा लाभ तुमच्या हिस्स्याचं आरक्षण हिसकावून घेतलेलं आहे आणि वारंवार अशा पद्धतीचा अपप्रचार करून अशी ब्राह्मणी मेंटॅलिटी जी सतत त्यांच्या डोक्यामध्ये एस सी मध्ये उपवर्गीकरण हे व्हायलाच पाहिजे आणि म्हणून मोठमोठाले पुस्तकं, मोठमोठाले लेख त्यांच्या माध्यमातून प्रकाशित होत असतात आणि ब्रेन देणारे कुठले लोक असतात? येथील जो प्रस्थापित वर्ग आहे ते यांना ब्रेन देणारे आहे. तर बांधवांनो, आरक्षण ही जी संकल्पना आहे मी खूप खोलात जाणार नाही, कारण ऑलरेडी तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. आरक्षणाची जी संकल्पना आहे ते आपण जर थोडं इतिहासात गेलं तर शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज त्यांनी एकोणीसशे दोन ला त्यांच्या परिसरामध्ये, त्यांच्या राज्यामध्ये लागू केलेलं आरक्षण, त्याच्यानंतर महात्मा फुलेंचा काळ आणि त्याच्यानंतर एकोणीसशे बत्तीस ला जेव्हा गोलमेज परिषदेचा आपण अभ्यास करतो, जेव्हा तीन राऊंड टेबल कॉन्फरन्स झाले, nineteen thirty two communal award, जातीय निवाडा, म्हणजे सर्वात आधी एकोणीसशे बत्तीस ला रिझर्वेशन हे असायला पाहिजे. आता बघा, आता कसं आहे की कॅटेगरायझेशन, आता त्यावेळेस देखील दलितांचे नेते वेगवेगळ्या राज्यामधून अनेक नेते मंडळी होते. आंध्र प्रदेशामधनं दलित म्हणजे अस्पृश्यांचे नेतृत्व करणारी मंडळी, आंध्र प्रदेशमधनं नेतृत्व करणारी मंडळी, वेस्ट बेंगॉलमधनं नेतृत्व करणारी मंडळी, पण या सगळ्यांचा नायक खऱ्या अर्थाने अस्पृश्यांचं नेतृत्व करणारा खऱ्या अर्थाने त्यावेळी समाजाला कळलं ते यांचे नायक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि तेव्हा असं जेव्हा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर वाद चाललाय, गांधी म्हणायचे का अस्पृश्यांचा पुढारी मी आहे, आणि त्यांच्याकडे तशी त्यावेळी काँग्रेसची फळी होती. आणि जे आणि त्यांनी ह्या अस्पृश्यांना एकत्रित करण्यासाठी हरिजन संघाची स्थापना असेल, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधी वर्तमानपत्रामधनं रोज त्यांनी लिखाण सुरू केलंय. पण आमच्या ज्या अस्पृश्य समाजातील महिला वर्ग होता, बघा भगिनींनो, इथे समता सैनिक दलाच्या सैनिक उपस्थित आहे, महिला सैनिक, त्यावेळी एकोणीसशे तीस ला महू गावामध्ये सभा घेतली आणि अडाणी महिलांनी पत्रव्यवहार केला. कुठे? जिथे राऊंड टेबल काँग्रेस, म्हणजे त्यावेळेचे रॅमसे मॅकडॉनल्ड मॅकडोनाल्ड हे प्राईम मिनिस्टर, आणि त्यांना म्हटलं, म्हणजे बघा खायला अन्न नाही, घालायला कपडे नाही, तरी एक एक पैसा काढून मनी ऑर्डर करतात, ठराव पास करतात त्या महूगावच्या परिषदेमध्ये, आणि तिथे लिहितात की आमचे ह्यानंतरचे जे अस्पृश्यांचे पुढारी आहे ते फक्त आणि फक्त एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग जे आपल्याला स्वतंत्र मतदारसंघ मिळणार होतं त्या इतिहासात मी जाणार नाही, कारण आजच्या आपली परिषद जी आहे ते उपवर्गीकरण, त्याचे होणारे गंभीर परिणाम आणि ते असंवैधानिक कसं आहे, सोबतच थ्री फोर्टी वन जे आर्टिकल्स आहे, महत्वाचं आर्टिकल्स, त्या article three forty one sub clause one sub clause two याचं उल्लंघन स्वतः सुप्रीम कोर्टने कसं केलेलं आहे, ह्यासाठी आजची ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. मी थोडं तुम्हाला आरक्षणा संदर्भामध्ये, म्हणजे आरक्षण आणि उपवर्गीकरणचा संबंध कसा जोडला जातो की बघा, जे काही वातावरण आजच्या देशामध्ये संभ्रमित वातावरण निर्माण करण्यात येत आहे की अमुक अमुक जातीची जी प्रगती झालेली आहे ती केवळ आणि केवळ आरक्षणामुळे झालेली आहे. तर बांधवांनो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस एज्युकेशनल या सेक्टरमध्ये शैक्षणिक दृष्ट्या रिझर्वेशन दिल्यानंतर एकोणीसशे पन्नास जेव्हा संविधान लागू झालं तेव्हा आपल्याला पॉलिटिकली आणि इकॉनॉमिकली ते रिझर्वेशन आणि एज्युकेशनली, पण एज्युकेशनली कसं, एस सी जो एस सी एस टी समुदाय आहे, जो गावकुसा बाहेर आहे आणि गावकुसा बाहेर हजारो वर्षापासून यांना ठेवण्यात आल्यामुळे हा जो समुदाय आहे हा सजातीय आहे, म्हणजे एक जातीय आहे, होमोजिनस आहे असं त्याला संबोधित केलं. आणि म्हणून हा पूर्ण जो समुदाय आहे त्यांना अनुसूचित जातीमध्ये असं नाव देण्यात आलं. संपूर्ण भारतामध्ये याची जर आपण लोकसंख्या बघितली तर जवळपास पंधराशे च्या आसपास अनुसूचित जाती आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकोणसाठ जाती आणि या एकोणसाठ एस सी अनुसूचित जातीला रिझर्वेशन मिळतं तेरा पर्सेंट. आता तेरा पर्सेंट मध्ये तिथे लिहिलेलं आहे की हा एक जिन्सी आहे, एक संघ आहे, होमोजिनस आहे, म्हणजे तुम्ही याला सब कॅटेगराईज करू शकत नाही असं कुठे दिलेलं आहे? सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे असं आर्टिकल थ्री फोर्टी वन याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता मला सांगा, संविधान म्हणजे बाबासाहेबांनी तीनशे एक्केचाळीस कलम त्यावेळेस कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये जेव्हा प्रश्न उचलण्यात आला की याच्यामध्ये फक्त संसद आणि राष्ट्रपतीलाच सूची बनविण्याचा, ती सूची मान्य करायचा म्हणजे बिल पास करण्याचा संसदचा अधिकार, म्हणजे कुठली अनुसूचित जातीमध्ये कोणत्या कोणत्या जाती आपल्याला टाकायच्या आहे आणि कुठली जात वगळायची आहे, हा अधिकार कोणाला राहील? Under article three forty one नुसार तो राष्ट्रपती म्हणजे संसद बिल पास करेल आणि ते बिल पारित होण्यासाठी जाईल राष्ट्रपतीकडे. मग जेव्हा प्रश्न विचारण्यात आले की इथे स्टेट म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि राज्यपालाला का अधिकार नाही, याचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. म्हणजे बघा किती दूरदृष्टी. जर राज्याला याचा अधिकार दिला तर निश्चितच पॉलिटिकल इन्फ्लुएन्स वाढेल, पॉलिटिकल प्रेशर वाढेल आणि पॉलिटिकली मोटिवेट होऊन स्वतःच्या फायद्यानुसार ते सब कॅटेगरायझेशन करते. हे त्यांची दूरदृष्टी होती. आणि तसं होऊ नये म्हणून असं क्लिष्ट इतकं बनवून ठेवलं की सहज नाही आहे की कुठलीही अनुसूचित जात मध्ये जात त्यामधून आपल्याला वगळण्यात येईल किंवा कुणाला टाकता येईल. त्यासाठी संसद कायदा पारित करत असतं, दोन्ही सभागृहाची मान्यता हवी असते आणि मग ते राष्ट्रपतीकडे जाते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे बांधवांनो की म्हणजे ज्युडिश ज्युडिशरीने ज्युडिशरीचे कामं करावे, पण जर संसदेच्या कायदे बनविण्यामध्ये ज्युडिशरी इंटरफेअर करत असेल, असंच घडलं.
एस सी एस टी उपवर्गीकरण जी जी केस आहे दोन हजार चार ची, जी चिन्नया केसमध्ये पाच जजेस पाच जजेसच्या घटनापीठाने सांगितलं की नाही, उपवर्गीकरण हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, हा होमोजिनस वर्ग आहे, तुम्ही त्याला वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून ह्या निर्णयाला चॅलेंज करण्यासाठी दविंदर सिंग वर्सेस पंजाब ही केस आले दोन हजार एकोणीस ला. आता ती केस पुन्हा हिअरिंगला ठेवण्यात आली की याच्या मागचं फार मोठी कॉन्स्परसी होती. स्पेशल नागपूरवरून जस्टिस सुप्रीम कोर्टमध्ये पाठविण्यात आले. हा सगळा कॉन्स्परसीचा भाग आहे, जेणेकरून सब कॅटेगरायझेशन दाखवायचं, अनुसूचित जातीमध्ये काही जातींना असं सांगायचं की तुमच्या आरक्षणाचा, तुमच्या वाट्याला जे आरक्षण येत होतं ते धर्मांतरित नवबौद्धांनी आणि महारांनी घेतलेलं आहे आणि तुम्ही विकासापासनं प्रगतीपासनं वंचित राहिलेला आहे, असा संभ्रम त्यांच्यामध्ये निर्माण अनेक वर्षापासून ही प्रस्थापित व्यवस्था त्यांच्यामध्ये हा संभ्रम त्यांनी निर्माण केला आणि अत्यंत सुनियोजित एखादी स्टोरी पिक्चर कसा आपण काढतोय त्या पद्धतीने, म्हणजे कसं आहे ना की भारतीय जनतेला शंकाही यायला नको, ज्युडिशरी इंडिपेंडेंट आहे, ती कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही. मी तुम्हाला एक सांगते बांधवांनो, बघा, भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला सुप्रीम कोर्टचा कुठलाही निर्णय असेल, जजमेंट असेल, समीक्षा करण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि हा जो निर्णय आहे हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे. हा निर्णय जो आहे हा अनुसूचित जाती जनजातीमध्ये फुटीरतावादी म्हणजे फूट पाडण्याचं फार मोठं षडयंत्रामध्ये हे जे आर एस एस प्रणित बीजेपी गव्हर्नमेंट आहे, आज ते ह्या निर्णयाने यशस्वी झालेलं आपल्याला दिसत आहे. सिक्स विरुद्ध एक असं ते जजमेंट देण्यात आलं. आता तिथे काय सांगण्यात आलं की एकच एकच जातीने खूप प्रगती केली, त्याच जातीचे लोक मोठमोठ्या पोस्टवरती गेलेले आहे आणि जे वंचित अनेक जातीच्या फिफ्टी जे तुम्हाला माहितही नसेल, त्यांचे तुम्ही नावही ऐकले नसेल, काही मोजक्या जातीचे तुम्ही नावं ऐकले असेल, मातंग, चर्मकार अशा ज्या जाती आहेत ह्या यांना आणि ज्या एकोणसाठ मध्ये त्या जातींना आरक्षण मिळालेलं नाही. बरं, याच्यामध्ये जवळपास पाचशेच्या वरती पेजेस ते जजमेंट आहे, अत्यंत डिटेलमध्ये घोडेस्वार सर याच्यावरती बोलतील. आणि दोनशे दहाच्या वरती ज्या समाजातून विद्यमान जे चीफ जस्टिस आहे, जे कालच निवृत्त झाले, फार मोठ्या अपेक्षा आपल्या समाजाने त्यांच्यावरती ठेवल्या होत्या. अपेक्षा म्हणजे जर तुम्ही काही समाजासाठी, समाज हितासाठी करू इच्छित नाही तर जशी परिस्थिती आहे तसंही राहू द्या, त्याला हात लावण्याची काही गरज नाही. तरी सुद्धा दविंदर केसमध्ये ती ती केस पुढे आणून ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार चोवीस ला उपवर्गीकरणाचा निर्णय देण्यात आला आणि राज्य सरकारला वर्गीकरण करण्याचा अधिकार दिला. त्या वर्गीकरणामध्ये म्हणजे चंद्रचूडनी लिहिलेल्या, त्यांनी जे स्वतंत्र जजमेंट लिहिलं, त्यांनी असं म्हटलं की हा राज्य सरकारला अधिकार आहे, पण त्यातही पण की तुम्ही त्याचा बरोबर अनालिसिस म्हणजे एम्पायरिकल डाटा, ते सगळं अनालिसिस, विश्लेषण, म्हणजे कुणावरही अन्याय व्हायला नको आणि एक्झॅक्ट म्हणजे तांत्रिक बाबी जर ओळखल्या तर एक्झॅक्ट तुम्ही तो डाटा बनवायला पाहिजे जेणेकरून कोणावरही अन्याय होणार नाही, असं त्या जजमेंटच्या लाईन्समध्ये लिहिलेलं आहे. बरं, पुढे जाऊन त्यामध्ये असंही म्हटलं की अनुसूचित जन अनुसूचित जातीला आता क्रिमी लेअरही क्रिमी लेअरचीही अट टाकायला हवी. आता मला सांगा, ती केस कशाची होती? आरक्षणाची, उपवर्गीकरण व्हायला पाहिजे, बरोबर? म्हणजे ती काही क्रिमी लेअरची होती का? Creamy layer creamy layer statement देण्याची काही गरज होती का? तरी सुद्धा क्रिमी लेअरचा उल्लेख त्यावेळेस करण्यात आला. आता एक वर्ष झालं आणि जे आपले विद्यमान जस्टिस जे आता निवृत्त झाले त्यांनी जाता जाता दोन दिवसापूर्वी आंध्र प्रदेशच्या कॉन्फरन्समध्ये म्हटलं की अनुसूचित जातीलाही क्रिमी लेअर लावायला पाहिजे. कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रिमी लेअरचा कुठे उल्लेख केला? आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, आरक्षण श्रीमंत बनवण्याचा कार्यक्रम नाही. सोशली अँड एज्युकेशनली जे मागासले पण हजारो वर्षापासून आहे ती प्रतिष्ठा समाजामध्ये मुख्य प्रवाहाचा मुख्य प्रवाहामध्ये ॲडेक्वेट रिप्रेझेंटेशन मिळवून देण्यासाठी प्रतिनिधित्वाचा हा कार्यक्रम आहे. आरक्षण हा राष्ट्र घडविण्याचा कार्यक्रम आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं. त्यांनी हे म्हणलं की हे राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आरक्षण विषयी संभ्रम न पसरविता राष्ट्राचा विकास कसा आरक्षणाने होतो म्हणून राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाची फिलॉसॉफी, आरक्षणाची संकल्पना जनमानसामध्ये समजावून सांगावी मुख्य प्रवाहामध्ये अशा घटकाला आणावं जो सामाजिकरित्या हजारो वर्षापासून वंचित राहिलेला आहे. पण बांधवांनो, येथील जे राज्यकर्त्यांनी आहे, अनेक जेव्हापासून संविधान आलं, आरक्षणाविषयी असा तिटकारा त्यांच्या मनात नाही, असा संभ्रम निर्माण केला जसं काही संपूर्ण संविधान हे आरक्षणच आहे. म्हणजे आरक्षणाची जी आता आरक्षणाचं मूळ आर्टिकल काय सांगतं, Article fourteen, fifteen, sixteen, subclause four, Article three forty six, Article three forty, three forty one, two, ह्या सगळ्या ज्या ज्या संकल्पना आहे समानतावादी, हे याच्या माध्यमातून रिझर्वेशन आपल्याला मिळतं. एज्युकेशनली, इकॉनॉमिकली, सर्व्हिसमध्ये रिझर्वेशन. पण मला सांगा बांधवांनो, अजूनपर्यंत एम्पेरिकल जो डाटा आहे, एवढ्या वर्षापासून सुप्रीम कोर्ट पदोन्नतीच्या केसमध्ये महाराष्ट्र सरकारला मागत आहे, जे कर्नाटक सरकारने तो डाटा कधीच दिलेला आहे, इतके वर्ष झाले तो डाटा देत नाही. आणि जसं उपवर्गीकरणाचा निर्णय आला तर आम्ही येत्या तीन महिन्यामध्ये उपवर्गीकरण करू, म्हणजे विधानसभेच्या आधी, निवडणुका सुरू होण्याच्या आधी उपवर्गीकरणाचा निकाल येतो. आणि आता लोकल बॉडीच्या.